आता हा नामयज्ञ बरेच दिवस झाले चालू आहे, महिन्याला असते महाराज. आणि हे टिकणं महत्वाचं आहे. करायला येतं सगळं, काय करायचं, पण टिकवता येत नाही. आपल्या जीवनामध्ये कधी कधी काय होतं, योग येतो, त्याचा क्षेम होत नाही. योग आला का क्षेम व्हायला पाहिजे. नहुष राजाला इंद्राचं पद मिळालं महाराज, पण त्याच्या जीवनात क्षेम झाला नाही, योग आला. कारण कसं घडलं, त्याची ओवे, नहुष स्वर्गाधिपती झाला, परी तो राहती बांबावला. चुकला. तर इंद्राचं पद साधा आहे का महाराज? इंद्रपद नहुष राजाला मिळालं, त्याला काय वाटलं, आता मी इंद्र झालो, मग पहिल्या इंद्राची बायको माझी बायको व्हायला पाहिजे, असं असतं का? पण त्याला वाटलं आता इंद्रायणी माझी, पहिल्या इंद्राची नाही. आता बिचारी घाबरली महाराज. ब्रह्म.